मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तीन देशांचा दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं मायदेशी आगमन. या दौऱ्यात द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासोबतच विविध करारांवर स्वाक्षऱ्या. अधिक उत्पादन देणाऱ्या आणि जैवसंवर्धन करणाऱ्या पिकांच्या एकशे नऊ वाणांच्या वाटपाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी सरकार वचनबद्ध असल्याची प्रधानमंत्र्यांची ग्वाही. उत्तर आणि ईशान्य भारतात पुढचा आठवडाभर तर केरळ, तामिळनाडू, कर्नाटकाच्या उत्तर भागात पुढचे पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. मनु भाकर आणि पी आर श्रीजेश यांना ध्वजधारकाचा मान. फिजी, न्यूझीलंड आणि तिमोर लेस्ते या तीन देशांचा दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी नवी दिल्लीत परतल्या. या भेटीदरम्यान द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासोबतच महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत सामंजस्य करार आणि द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. तिथल्या भारतीय समुदायाशी जोडणं हाही या भेटीमागचा उद्देश होता. न्यूझीलंडमध्ये दोन्ही देशांमधल्या व्यापार सुलभीकरणाकरता द्विपक्षीय सीमाशुल्क सहकार्य करारावर राष्ट्रपतींच्या या दौऱ्यामध्ये स्वाक्षऱ्या झाल्या. संयुक्त संशोधन आणि विकास संधींचा मार्ग खुला करण्यासाठी न्यूझीलंडनं आंतरराष्ट्रीय सौर आघाडीला मान्यता दिली. पारंपरिक औषधांच्या क्षेत्रात देवाणघेवाण करण्यासाठी जामनगर इथल्या पारंपरिक औषधांच्या जागतिक केंद्राला दोन्ही देशांनी मान्यता दिली. तिमोर लेस्तेमध्ये प्रसारभारती आणि तिमोरचे सार्वजनिक प्रसारक असलेल्या रेडिओ टेलिव्हिसॉन तिमोर लेस्ते यांच्यात सहकार्य करार झाला. याबरोबरच अधिकृत आणि राजनैतिक पारपत्रधारकांसाठी व्हिसा माफी आणि सांस्कृतिक देवाणघेवाण करण्यावरही सामंजस्य करार झाले. फिजीमध्ये शंभर खाटांच्या सुपर स्पेशालिटी हृदयरोग रुग्णालयासाठी प्रकल्पाकरता जागा देण्याबाबतच्या कागदपत्रांची औपचारिक देवाणघेवाण झाली. देशातल्या शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या कृषी विज्ञान केंद्रात अधिक उत्पादन देणाऱ्या, हवामानाशी जुळवून घेणाऱ्या आणि जैवसंवर्धन करणाऱ्या पिकांच्या एकशे नऊ वाणांच्या वाटपाचा प्रारंभ झाला. याबद्दल प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरून आपल्या भावना व्यक्त केल्या. या वाणांमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल असा विश्वासही त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात व्यक्त केला आहे. सत्तावीस फळपिकांसह इतर पिकं मिळून एकसष्ट पिकांसाठी हे वाण विकसित केले गेले आहेत. त्यात तृणधान्य, भरडधान्य, कडधान्य, तेलबिया, मसाले, ऊस, कापूस यांसह विविध पिकांचा समावेश आहे.
वाणांच्या वाटपाला प्रारंभ केल्यानंतर प्रधानमंत्र्यांनी शेतकरी आणि कृषी वैज्ञानिकांशी संवाद साधला. ही नवी वाणं तयार केल्याबद्दल त्यांनी शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं. नव्यानं विकसित होणाऱ्या वाणांच्या फायद्याबद्दल कृषी विज्ञान केंद्रांनी शेतकऱ्यांना माहिती द्यावी, अशी सूचना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली. लोक आता पोषक आहारावर भर देत असल्याचं सांगून भरड धान्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. शेतकऱ्यांनीही सरकारनं सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी उचललेली पावलं आणि याबाबत जागरुकता निर्माण करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांनी बजावलेल्या भूमिकेबद्दल समाधान व्यक्त केलं. मालदीव हा हिंद महासागर क्षेत्रातला भारताचा महत्त्वाचा भागीदार असून दोन्ही देशांमधल्या परस्पर सहकार्यानं पारंपरिक स्वरूपाच्या पलीकडे मजल मारली असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. जयशंकर यांच्या हस्ते आज माल मालदीव इथल्या Addu Reclamation and Addu Shore Protection या सागरी भराव आणि संरक्षण प्रकल्पाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मालदीवमधल्या लोकांच्या जीवनाच्या सर्व पैलूंना अनुसरून त्याचे लाभ मिळवून देण्यासाठीच्या उपाययोजना आखणे हे दोन्ही देशांमधल्या परस्पर सहकार्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. अड्डूला प्रादेशिक केंद्र म्हणून विकसित करण्याचा शाश्वत मार्ग शोधण्याच्या उद्देशानंच भारत आज उद्घाटन केलेल्या प्रकल्पांसाठी मालदीवचा भागीदार झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पामुळे क्षेत्रीय विकासासोबतच रोजगार, उद्योजकता आणि व्यापाराच्या सर्वोत्तम संधी उपलब्ध होतील, असा विश्वासही जयशंकर यांनी व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीला CONGRESS महाविकास आघाडी एकत्र सामोरे जाणार आहेत, असं CONGRESSचे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्निथला यांनी म्हटलं आहे. ते आज नांदेडमध्ये प्रदेश CONGRESSनं आयोजित केलेल्या बैठकीनंतर बातमीदारांशी बोलत होते. राज्यातलं महायुती सरकार हे लोकशाही मार्गानं आणि जनतेनं निवडून दिलेलं सरकार नाही, तर तोडफोड करून सत्तेवर आलेलं हे सरकार आहे, असं ते म्हणाले. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार तसंच नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. घरोघरी तिरंगा या अभियानात राज्यातले सर्व स्तरातले नागरिक सहभागी होत आहेत. अनेकांनी आपल्या घरी तिरंगा ध्वज फडकावला असून समाजमाध्यमांवरही तिरंग्याचं चित्र लावलं आहे. मराठी चित्रपटसृष्टीसह विविध क्षेत्रातले मान्यवर यात सहभागी झाले आहेत. घरोघरी तिरंगा अभियानाविषयी ज्येष्ठ अभिनेता आदिनाथ कोठारे म्हणाले.
सरकारतर्फे हर घर तिरंगा म्हणजे घरोघरी तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. तर चला आपण सर्वांनी पंधरा ऑगस्टला आपल्या घरी सन्मानाने आणि अभिमानाने तिरंगा फडकवायचा. तिरंग्यासोबत सेल्फी काढूया, अपलोड करूया आणि तिरंग्याचा डीपी सुद्धा ठेवूया. या मग आपण सगळे घरोघरी तिरंगा फडकवूया. जय हिंद, जय MAHARASHTRA.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, राजस्थानचा पूर्व भाग, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय आणि बिहारमध्ये पुढचा आठवडाभर तर केरळ, तामिळनाडू, कर्नाटकाच्या उत्तरेकडच्या भागात पुढचे पाच दिवस मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. या काळात देशाच्या पश्चिम आणि मध्य भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला आहे. मुसळधार पावसामुळे पंजाबच्या अनेक जिल्ह्यांतलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. आजचा पाऊस हा या मान्सूनमधला पहिला पाऊस असून हवामान विभागानं राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. पंजाबच्या होशियारपूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे आलेल्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात अडकलेल्या गाडीतले अकरा जण वाहून गेले. गाडीतल्या प्रवाशांपैकी केवळ एकाला वाचवण्यात यश आलं आहे. वाहून गेलेल्या प्रवाशांचा शोध अद्यापही सुरू असून त्यांच्यापैकी काही जणांचे मृतदेह सापडले असल्याचं स्थानिक प्रशासनानं कळवलं आहे. गुरुदासपूर जिल्ह्यात रावी नदी भरून वाहत असून भारत पाकिस्तान सीमेजवळच्या माकोडा पाटण भागातल्या सात गावांचा संपर्क तुटला आहे. जालंधर शहरात सखल भागात पाणी साचल्यानं लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा समारोप आज होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार मध्यरात्री साडेबारा वाजता हा समारोपाचा समारंभ सुरू होईल. दोन ऑलिम्पिक पदकं जिंकणारी नेमबाज मनु भाकर आणि हॉकी संघाचा गोलकीपर पी आर श्रीजेश या कार्यक्रमात भारताचे ध्वजधारक असतील. समारोपाच्या वेळी ऑलिम्पिक ज्योत समारंभपूर्वक शांत केली जाईल आणि पुढच्या दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिकच्या लॉस एंजेलिस व्यवस्थापन समितीकडे ऑलिम्पिकचा ध्वज सुपूर्द केला जाईल. सध्याच्या पद पदक तालिकेत भारत एक रौप्य आणि पाच कांस्य पदकांसह एकाहत्तराव्या स्थानावर आहे. चीन पहिल्या, अमेरिका दुसऱ्या तर ऑस्ट्रेलिया तिसऱ्या स्थानावर आहे. भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट हिला अपात्र ठरवण्याच्या निर्णयाविरोधात तिनं दाखल केलेल्या याचिकेवर ऑलिम्पिक क्रीडा लवादाचा निकाल तेरा ऑगस्ट रोजी येण्याची शक्यता आहे. हिंडेनबर्ग अहवालासंदर्भात भाजपानं आज विरोधकांवर जोरदार टीका केली. गेल्या काही वर्षांपासून संसदेचं अधिवेशन सुरू होतं तेव्हा परदेशी संस्थेचा अहवाल प्रसिद्ध होतो असं भाजपाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. हे प्रकरण सरकारी कंपनीशी संबंधित आहे की खासगी कंपनी या संभ्रमातून विरोधकांनी देशात अराजकता निर्माण केल्याचा आरोप द्विवेदी यांनी केला. त्रिवेदी यांनी केला. माजी परराष्ट्रमंत्री के नटवर सिंग यांचं काल रात्री दिल्लीजवळच्या गुरुग्राममध्ये दीर्घ आजारानं निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. काही काळ त्यांची तब्येत बरी नव्हती. नटवर सिंह यांचा जन्म एकोणीसशे एकतीसमध्ये राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यात झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. नटवर सिंग यांनी अनेक पुस्तकंही लिहिली आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
तीन देशांचा दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं मायदेशी आगमन. या दौऱ्यात द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासोबतच विविध करारांवर स्वाक्षऱ्या. अधिक उत्पादन देणाऱ्या आणि जैवसंवर्धन करणाऱ्या पिकांच्या एकशे नऊ वाणांच्या वाटपाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी सरकार वचनबद्ध असल्याची प्रधानमंत्र्यांची ग्वाही. उत्तर आणि ईशान्य भारतात पुढचा आठवडाभर तर केरळ, तामिळनाडू, कर्नाटकाच्या उत्तर भागात पुढचे पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. मनु भाकर आणि पी आर श्रीजेश यांना ध्वजधारकाचा मान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.